ह्या काली सूर्य व वायू मार्ग स्वभावे करून अत्यंत तीक्ष्ण, उष्ण व रुक्ष असल्यामुळे ते पृथ्वीच्या सौम्य गुणांचा ऱ्हास करीतात व त्याच कारणामुळे कडू, तुरट व तिखट या रसांचा शिशिर, वसंत व ग्रीष्म या ऋतूंमध्ये अनुक्रमे करून जोर येतो.
आता इथे आत्ता आपण पाहिलं की ऋतू कसे निर्माण होतात, है ना? आणि ब्रह्मांडाचा किंवा सूर्यमालेचा त्याच्यावर काय प्रभाव आहे, चंद्राचा पृथ्वीवर काय प्रभाव आहे आणि त्यातून निर्माण झालेले जे काही वेगवेगळ्या अँगलवर, ॲक्सिसवर जे पृथ्वीवरचे बदल आहेत त्या बदलाला अनुषंगून एक एक रस तयार होत आहे. म्हणजे जर पृथ्वी सूर्य याचा अँगल 90 डिग्री असेल किंवा 120 डिग्री असेल किंवा कुठल्या डिग्रीला ती फिरत आहे यानुसार त्या त्या प्रकारचं वातावरण पृथ्वीवर असतं. कारण सूर्याचा प्रकाश त्या अँगलने पृथ्वीवर पडतो किंवा तेवढा जवळ किंवा दूर असताना तो पृथ्वीवर त्याचा प्रभाव दाखवतो आणि त्याच्या प्रभावातून एकतर अग्निप्रभाव किंवा सूर्यप्रभाव एकच आहे, तर त्याच्या प्रभावामुळे पृथ्वी किंवा जलावर परिणाम होईल किंवा सूर्याच्या प्रभावामुळे आकाश किंवा वायूवर परिणाम होईल आणि हे ठरवतील की कुठला प्रभाव पृथ्वीवर आहे आणि तो प्रभाव ठरवेल कुठला रस तयार होणार आहे, निर्मिती काय होणार आहे. म्हणजे पृथ्वीमध्ये त्यावेळेस असलेल्या वेगवेगळ्या औषधी किंवा आहार्य पदार्थांमध्ये ते गुणधर्म तयार होतील आणि मग ते आपण खाद्य स्वरूपात किंवा औषध स्वरूपात वापरू. म्हणजे त्या त्या काळानुसार ते ते ऋतू आणि त्या त्या ऋतूनुसार तो तो रस निर्माण होईल. असे 6 रस पूर्ण वर्षभरात निर्माण होतात आणि ते 6 रस येनकेन प्रकारे वातपित्त कफ किंवा पंचमहाभूताला बॅलन्स करतात. ठीक आहे.